राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. त्यानंतर आता महायुतीची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते. विधानसभा निवडणुकीचे निकाल अखेर समोर आले आहेत. राज्यात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला तर महायुतीला मोठं यश मिळालंय. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय, कारण गेल्यावेळी भाजपचे 105 उमेदवार निवडून आले होते. मात्र यावेळी भाजपनं तब्बल 130चा आकडा गाठलाय. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटानं देखील जोरदार मुसंडी मारली. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार जवळपास 56 जागांवर आघाडी घेतली आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गट देखील 40च्या आसपास जागा जिंकण्याची शक्यता आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, त्यामुळं आता राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण असणार आणि मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार याबाबत प्रचंड उत्सुकता आता सगळ्यांनाच लागली आहे. दरम्यान निकालाचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर महायुतीची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये भाजप नेते देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सहभागी होते. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना जोरदार टोला लगावला. तसेच मुख्यमंत्री कोण होणार यावर देखील प्रतिक्रिया दिली. नेमकं काय म्हणालेत एकनाथ शिंदे, बघूया. आम्ही जे निर्णय घेतले ते न भूतो न भविष्य असे आहेत. त्यामुळं लोकांनी आमच्यावर मतांचा प्रेमाचा वर्षाव केला. विकासाला आम्ही प्राधान्य दिलं. बंद केलेले प्रकल्प आम्ही पुन्हा सुरू केले. एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली. या मागे आमचा उद्देश एकच होता की राज्याला पुढे न्यायचंय. आम्हाला जनतेचं प्रचंड बहुमत मिळालं, त्यामुळे आता आम्हाला आणखी जबाबदारीनं काम करावं लागणार आहे. लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, वयोश्री योजना आम्ही सुरू केली, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं, असं ते यावेळी म्हणाले. त्यासोबतच लाडक्या बहीण योजनेवरून विरोधकांनी आमची खिल्ली उडवली, एवढे पैसे कुठून आणणार असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला होता. मात्र लाडक्या बहिणींनी त्यांना त्यांची जागा दाखवली. पराभव झाला की आता EVMला दोष द्यायला सुरुवात होईल असा टोला यावेळी एकनाथ शिंदे यांनी लगावला आहे. दरम्यान आता मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर देताना आम्ही तीनही पक्ष बसून त्याबाबत निर्णय घेऊ असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी AIN न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.